धानोरकर सर सहसचिव सुनील कांबळे सर, सर राज्य संपर्क प्रमुख भास्कर देशमुख सर कोषाध्यक्ष तानाजी शेडके सर राज्य समन्वयक गोविंद गोडसे सर विधी सल्लागार एंडोले सर आणि सर्व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सर्वांची काही नावं घेत नाही मी वेळ आपल्याला खूप झालाय पण अत्यंत पोटतिडकीर तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या ती तळमळ जी व्यक्त केली ती तळमळ प्रत्येकाने ऐकली आणि जे शंभर लोक जे असतील जे उपस्थित आहेत त्या शंभर लोक म्हणजे आपले स्टार प्रचारक आहेत असं आपण समजूया आजपासून ह्या जल समाधी आंदोलनाच्या स्टार प्रचारक आहेत आणि ह्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो आपल्याला हे जे आंदोलन आहे ते आंदोलन न भूतो न भविष्यात आपल्याला असं करायचं आहे एक दोनच मिनिटामध्ये फक्त परवाच्या आंदोलनाचा खर्च मी तुम्हाला वाचून दाखवतोय आणि मी पुढच्या याच्याकडे येतोय आपलं जे पावसाळी अधिवेशन आंदोलन झालं त्याच्यासाठी जो खर्च आहे तो इन मध्ये सांगतोय मी जे कलर झेरॉक्स आंदोलनाचे जे व्हॉट्सअप पेमेजेस तयार केल्या जाहिरात केल्या मंत्र्यांना पत्र पाठवली फाईल वगैरे घेतल्या त्याचा जो खर्च आहे तो एकोणीसशे चाळीस रुपये आहे दोन बॅनर जे मुंबई ला राजू लासे सरांनी तयार केले एकोणीसशे ऐंशी रुपये दोन दिवस मंडपाचा जो खर्च होता तो बेचाळीस हजार पाचशे रुपये कारण मंडप सगळा तो वॉटरप्रूफ होता त्याच्यामध्ये साऊंड सिस्टीम होती त्याच्यामध्ये बसायला खुर्च्या होत्या त्याचबरोबर जो मीडिया चॅनल जे आले होते ते मेंबर्स त्यांना सुद्धा आपल्याला ऑन पैसे द्यावे लागतात ते त्याच्यासाठी आपण पंधराशे रुपये खर्च केले आणि सेवानिवृत्त बांधवांचा जो खर्च आहे जो प्रवासाचा काही बांधवासाठी आपण जो पेड केला तो तीन हजार रुपये असा जो आंदोलनाचा आपला जो खर्च आहे तो पन्नास हजार नऊशे वीस रुपये झालेला आहे सर कदम सर ऐकतोय सर ऐकतोय सर आ, आ, या तुम्ही ज्या खर्च जो मांडला त्या खर्चाला माझं अनुमोदन आहे सरसंघटनेच्या वतीने आम्ही तुमचा हा ठराव मंजूर करावा आणि जो काही निधी आहे त्याला मंजुरी देण्यात यावी असं सर्वांच्या मते मी सूचना आणतो मंजूर मंजूर ओके ओके याच्यामध्ये सर आ, भास्कर देशमुख सर आणि अत्यंत पोटतरीकडे तळवळीने आपल्या भावना मांडल्या आंदोलनाची ताकद कमी करणारी काही आपली मात्र संघटना आहे का असा आपला प्रश्न निर्माण होतोय पण मात्र त्यांच्या पाठीमागा जास्त न लागता तिकडं आपली एनर्जी न कस्त म्हणजे वेस्ट न करता आपण आपल्या इकडे डायव्हर्ट होऊया सर कारण आपण जे आंदोलन सात आठ ला डिक्लेअर केलं त्याने लगेच चौदा पंधराला डिक्लेअर केलं तर परत त्यांनी कॅन्सर केलं आपण जल समाधीची घोषणा केली त्याने जलसमाधीची घोषणा केली तिकडे आपण दुर्लक्ष करूया सर कारण आपल्या आंदोलनाला आपल्या संघटनेला एक बेस आहे सर कारण काय बेस आहे डेलिगेशनच्या वेळेला आपण एकच सांगितलं होतं सर की दाता बसे साहेबांना आपण एकच एका गोष्टीवरतीच फोकस केला होता की तुम्ही जे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला जे परिपत्रक काढलंय ते परिपत्रक केवळ केवळ दोन हजार टप्प्यात दोन हजार पाच पूर्वी जे टप्पा आहे म्हणजे आपल्या संघटनेच्या मते ज्यांना दोन हजार सहा कमीत कमी चाळीस टक्के आहे अधिसूचना आहे जाहिरात आहे सॉरी अधिसूचना आहे किंवा देय आहे किंवा प्राप्त आहे अशा सर्वांचाच आपण त्याच्यामध्ये विचार करणार आहोत आणि हा एकच केवळ धागा घेऊन ह्या आंदोलनाला आपल्याला झेप घ्यायची आहे कारण का याच्यासाठी आपण पुन्हा पत्र व्यवहार केलाय सर म्हणजे आदरणीय आयुक्त साहेबांना आपण पत्र लिहिलंय ते मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती टाकलो टाकलं होतं आदरणीय गोविंद गोडसे सरांनी प्रत्यक्षातून तिथं पत्र दिलं होतं त्यानंतर त्यांनी तिथल्या पी पण भेट घेतली होती त्याने सांगितलं होतं की तुम्हाला एक दोन चार दिवसात फोन येईल अद्याप फोन आला नाही आदरणीय गोडसे सर दोन दिवसात त्याचा फॉलोअप घेतील आणि आपल्याला जास्तीत जास्त संख्येने आयुक्त साहेबांची आपल्याला भेट घ्यायची आहे तेव्हा म्हणजे आपल्याला डेलिगेशनला आपण जाऊ थोडेफार जाऊ मात्र जास्ती या संख्येने जर आपण तिथं जमलो आणि त्याच वेळेला आपण सांगता येईल सर की जर जाऊन जाऊन येतो सर सोमवारी जाऊन ये सर हो सर हो सर येस सर नंतर आपण सांगू त्यांना जी समिती नेमली होती कुणासाठी नेमली होती केवळ आणि आहे त्यांच्यासाठी समिती नेमली होती सम्यक समिती त्याच्यामध्ये का घुसखोरी केली ती आम्हाला घुसखोरी नको आहे त्यांचा अधिवार वेगळा काढा आपला अधिवार वेगळा काढा आणि आमचा निर्णय तुम्ही जर नाही घेतला तर पाच सप्टेंबरला जल समाधी आंदोलन आपण पुणे येथे डिक्लेअर केलेलं आहे आपण विद्यार्थ्यांना वेटीस बिलकुल धरायचं नाही आपल्या शिक्षक बांधवांना आवाहन करू कारण आपण त्यांना तेही थे सांगितलंय की दोन हजार पाच पूर्वी जे असतील किंवा दोन हजार पाच नंतर सुद्धा असतील सगळ्यांच्यासाठी पेन्शन लढा आपली संघटना लढत राहणार आहे त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करावे करायचे आहेत असं आपण त्यांना आश्वासित केलंय त्यामुळे आपण संस्था प्रमुखांना सांगू की तुम्ही आम्हाला मुख्याध्यापकांना सांगू तुम्ही आम्हाला सामूहिक रजा द्या आणि तो दिवस आपण दुसऱ्या दिवशी भरून काढू म्हणजे आपणही कुठे तेव्हा अडचणीत अडचणीत येणार नाही शक्यतो मला तरी असं वाटतं की त्या दिवशी आपण कुटुंबासह जर आंदोलन केलं तर फार मोठी त्याला निर्माण होईल सर कारण जास्तीने जास्ती या संख्येने सर आपण बाकीचे शिक्षक घ्यावेत याच्यापेक्षा आपणच आपल्या कुटुंबातल्या लोकांना तयार करूया ना कारण शासनाची थोडक्यात स्कीमच आहे एक प्रकारची की जे कर्मचारी मयात होतात का कार्यरत असताना त्यांना तुम्ही पेन्शन आहे मग आम्ही आमच्या कुटुंबासाठी आम्हाला इच्छा मरण द्या आम्ही जल समाधी घेतो कमी तुम्ही आमचं बाकीचं कुटुंब तरी त्यांची तर गुजराण व्यवस्थित होईल याच्या कारणासाठी मी त्यांच्याकडे परवानगी मागायची आणि ज्या दिवशी आपण डेलिगेशनला जाणार आहोत आयुक्त साहेबांच्याकडे त्याच वेळेला आपण हे निवेदना द्यायचं आहे त्याचबरोबर आपले जे शिक्षक आमदार आहेत जे वेगळे संघटना आहेत त्या संघटनांना पण आपण निवेदन द्यायचं आहे जल समाधी आंदोलन हे आपलं पाच सप्टेंबरलाच आहे दुसरी संघटना सांगेल आझाद मैदानला आहे ते सांगतील परत कॅन्सल करतील दिशाभूल करतील बऱ्याच जणांचे त्यानंतर आपल्याला फोन आले कि सर आम्ही तुमच्या आंदोलनात आलो असतो तर बरं झालं असतं आम्ही तिकडं पण जायचं थोडं इकडे जायचं असं आपण डायवर्ट केलं होतं पण सगळ्यांना आपण सांगूया की जास्त संख्येने याच्यामध्ये उतरूया टप्प्या टप्प्याने आपल्याला विषय घ्यायचे हेच स्पष्ट होत की आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे आपल्यात दोन गट निर्माण करण्याचे प्रयत्न चालू आहे सर तर कसं आहे आपण सर्वांना समजून सांगूया की आता बऱ्याच जणांनी आपल्याला मिळेल काय व्हॉट्सअप वरती बघणारे सुद्धा आपले मित्र त्यांना सांगूया आपण सॅलरी तो बेवापर आहे एक दिन ठुकराय की पेन्शन तोही मेहभू आहे जिंदगीभर साथ चाच लिहायची अरे आपल्याला जिंदगीभर साथ जर द्यायची असेल आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला जर कोण पुरणार असेल तर आपली पेन्शन पुरणार आहे पगार पुरणार नाही हे समजावून देऊया तुम्ही त्यांना भावनिक आव्हान करा शाळा शाळांना भेटी देऊया प्रत्येकाला जाऊन समजून सांगूया त्यांच्या कुटुंबापर्यंत आपण पोहोचूया आणि हा लढा न भूतो न बघितो ते असं करूया बऱ्याच जणांनी सरांनी सांगितलं ना कि आंदोलन किती करायचे आंदोलन मोजण्यापेक्षा आताचं जे आंदोलन आहे ते सरकारनं मोजावं सरकारने त्याची दाद घ्यावी अशा पद्धतीचा आपण आंदोलन उभा करूया अशा पद्धतीने मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो न्यायालय लढा जे आपले बांधवांचे लढत राहतील त्याच्यामध्ये चढ उतर आपण बघतोय त्याच्याशी आपल्याला काय देणं घेणं नाही म्हणण्यापेक्षा आपला आपण वेगळ्या पद्धतीने लढतोय तेही त्याच्या पद्धतीने लढतोय त्याच्या माध्यमातून याच्यानंतर वेल अँड गुड आपण तेव्हा बुद्धी साहेबांना पण सांगितलं की ही केस कोर्टात आहे असं त्यांना त्यांनी जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगितलं साहेब जरी कोर्टामध्ये केस असते तर तुम्ही येण्यामागत का हे परिपत्रक कशासाठी काढला टप्पा अनुदानसाठी काढला मग याच्यावरती निर्णय व्हायलाच पाहिजे हा आम्ही आग्रह दरम्यान त्यांनी बाकीच्या सचिवांना बोलवून घेतलं आणि त्यानुसार आपली प्रोसेस सुरू आहे म्हणजे आपण जे आंदोलन करतोय त्याला एक लिंक आहे त्याला एक केस आहे त्याला डेलिगेशनचा बेस आहे गोसे साहेबांनी आदेश दिलाय तो आपण आयुक्त पोहोचवायचा मांडायचं आहे आणि त्या म्हणण्याच्या अंमलबजावणीसाठी आपण आंदोलन करतोय समाधी आंदोलन करतोय आणि जास्ती पद्धतीनं आपल्या कुटुंबासहित आपण त्या आंदोलनामध्ये सहभाग होऊया अशा मी पुन्हा एकदा सर्वांना मी विनंती करतो बऱ्याच आपल्या बांधवांनी अत्यंत पोरतरी केली आपल्या भावना व्यक्त केल्या तळमळ व्यक्त केली या भावना हे तळमळ बाकीचे आपले जे वरती ऐकणारे फक्त ऐकून घेऊन सोडणारे यांच्यातील हृदयापर्यंत पोहोचावी